गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराला सुळकुड योजना मंजूर झाली आहे, पण याला नदीकाठावरील नागरिकांनी विरोध केला होता. तसेच इचलकरंजी सुळकुड कृती समितीच्या वतीने वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं करण्यात येत होते. खासदार धैर्यशील माने यांनी बैठक लावतो असं सांगितलं होतं. या बैठकीमध्ये खासदार धैर्यशील माने, रवींद्र माने यांच्या प्रयत्नांना यश येऊन शुक्रवारी दुपारी 2 वाजता मुख्यमंत्र्यांच्या दालनात या विषयावर चर्चा होऊन अंतिम तोडगा निघणार आहे. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी 3 वर्षांपूर्वी दुधगंगा सुळकुड योजना मंजूर करण्यात आली होती. तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेला मंजुरी दिली होती. पण महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर या योजनेमध्ये थोडा विलंब झाला होता. पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर या योजनेसाठी खासदार धैर्यशील माने यांनी निधी मंजूर करून आणला होता व योजना मंजूर केली होती. पण दुधगंगा काठावरील नागरिकांनी व पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी याला विरोध केला होता. तेव्हापासून हा चेंडू मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात गेला होता. तसेच इचलकरंजी शहरातून सुळकुड योजना मंजूर व्हावी यासाठी बरेच आंदोलने करण्यात आली. मीटिंग झाल्या, पण मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होत नव्हती. खासदार धैर्यशील माने यांनी प्रयत्नातून बैठकीचं आयोजन शुक्रवारी दुपारी 2 वाजता मंत्रालयात केलं आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री, आमदार, खासदार, सुळकुड बचाव कृती समिती व सुळकुड पाणी कृती समिती या दोन्हीकडच्या विरोधकांना बैठकीला बोलवण्यात आलंय. तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनाही बोलवण्यात आलं आहे. या बैठकीमध्ये काय तोडगा निघणार, योजना राबवली जाणार का की रद्द केली जाणार? दोन्ही बाजूच्या खासदार आमदारांना एकीकडे ही योजना मंजूर व्हावी यासाठी नदीकाठावरील शेतकऱ्यांनी व आमदार खासदारांनी विरोध दर्शवला आहे. तर इचलकरंजी शहरातील खासदार आमदारांनी ही योजना व्हावी यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पवित्रा घेतलाय. पण दोन्हीकडे सत्तेतीलच आमदार खासदार आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री यावर काय तोडगा काढणार या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. या बैठकीसाठी अतिशय अथक प्रयत्न केलेले खासदार धैर्यशील माने तसेच जिल्हा प्रमुख रवींद्र माने, अजित पवार गटाचे विठ्ठल चोपडे यांच्या प्रयत्नातून ही बैठक लावण्यात यश आलंय. या बैठकीमध्ये काय निर्णय होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे.